नगरपालिका निवडणुकीला अगदी काहीच दिवस शिल्लक असताना मालवण नगर परिषदेतील वातावरण चांगलंच तापलंय. राणे विरुद्ध राणे असा थेट संघर्ष क्वचितच किंवा पहिल्यांदाच बघायला मिळालाय कोकणात असं विश्लेषक सांगतात आणि कारणही तसं मोठं आहे. एकीकडं एकनाथ शिंदे गटातील जे नेते आहेत ते भाजपमध्ये घेतले जात आहेत, पक्षांतर केले जात आहेत असा आरोप होत असताना दुसरीकडं कोकणात शिंदे गटानं आता भाजपलाच चांगलंच अडचणीत टाकले आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी एकच नाव आहे, काय तर निलेश राणे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला सोडचिठ्ठी देत ज्यांनी शिवसेनेत प्रवेश केला ते निलेश राणे आता थेट आपल्या वडिलांना म्हणजेच भाजपचे वरिष्ठ नेते असलेले नारायण राणे आणि भाजपमध्ये मंत्री असलेल्या आपल्याच भावाला अर्थात नितेश राणे यांनाही राजकीयदृष्ट्या अडचणीत आणतायत. त्यामुळे कोकणात सध्या कोणते राणे यापेक्षा कोणता पक्ष मोठा यावरूनच खरी लढाई पेटली आहे. नेमकं काय घडलंय आणि राणे विरुद्ध राणे हा संघर्ष कोकणचं राजकारण बदलेल का, नेमकं काय घडतंय? या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राणे भाऊबंधांमध्ये जे भांडण लागले ते इतक्या पुरतच मर्यादित असतील का? चला या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. खरं तर यापूर्वीच मालवण नगर परिषदेमध्ये निलेश राणे विरुद्ध नितेश राणे हा संघर्ष पाहायला मिळणार आहे असा एक व्हिडिओ आम्ही केलाय, तो तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. आता याबद्दल बोलायचं झालं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन राणे बंधूंमध्ये भाजप वाढवायची की शिवसेना यावरून संघर्ष लागलेला असेल असा आरोप ठाकरे गटातील विनायक राऊत यांनी केला होता आणि आता तो जो संघर्ष आहे तो अटळ बनत चालला हे दिसून येते. खरं तर निवडणुकीपूर्वीच्या आपण इथे स्थिती पाहिली तर काय झालं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीत मोठे मतभेद पाहायला मिळाले. जागा वाटपावरूनच अगदी सुरुवातीपासून तणाव सुरू झाला होता. म्हणजे मालवणमध्ये भाजपनं 20 नगरसेवक पदांपैकी फक्त 4 जागा शिंदे गटाच्या शिवसेनेला देण्याची तयारी दर्शवली होती आणि मग यामुळेच नाराजी निर्माण झाली. कणकवलीमध्ये हेच चित्र दिसलं. सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगर परिषदेत दीपक केसरकर यांच्या प्रभावामुळे शिवसेनेला काही जागा मिळण्याची शक्यता होती, पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा संकेत दिला आणि यामुळे या महायुतीची आणि या सगळ्यामुळे महायुती फुटीच्या उंबरठ्यावर असल्याचं पाहायला मिळालं आणि तसंच झालं. आणि मग कोकणात आता अर्थात मालवणमध्ये भाजप शिवसेनेतील तणाव वाढला आणि भाजप विरुद्ध शिवसेना अशी परिस्थिती पाहायला मिळाली. आणि आता अशा परिस्थितीत 4 नगराध्यक्ष पदांसाठी 18 जण रिंगणात आहेत, तर 77 नगरसेवक पदांसाठी तब्बल 266 उमेदवारांनी अर्ज भरलेत. कणकवलीत एका उमेदवाराने अर्ज मागे घेतल्यामुळे तिथंही बहुरंगी लढत पाहायला मिळते. मालवणमध्ये, ज्या मालवणबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे, तिथं 3 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी तर 61 उमेदवार नगरसेवक पदासाठी मैदानात आहेत. आता सुरुवातीला या निवडणुका महायुतीकडून मैत्रीपूर्ण म्हणून लढवल्या जातील अशी अपेक्षा होती. शिंदे गटाने शेवटपर्यंत युती टिकवण्याचा किंवा युती होईल याचा प्रयत्नही केला. भाजपचे नेते नारायण राणे यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. महायुती म्हणून आपण ही निवडणूक लढू असे अनेकदा भाजपला सांगण्यात आलं किंवा विनंती करण्यात आली, मात्र शेवटी असं काहीच झालं नाही. अखेरीस भाजपच्या पालकमंत्र्यांनी आणि जिल्ह्यातील टीमने स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे प्रत्येक पक्षानं वेगवेगळे उमेदवार उभे केले आणि मालवण, कणकवली, सावंतवाडी आणि वेंगुर्ला या सगळ्या नगर परिषदामध्ये चौरंगी आणि बहुरंगी लढतीचं चित्र निर्माण झाले. आता मागील निवडणुकीचा मालवणमधला विचार केला तर मालवण नगर परिषदेमध्ये 2022 मध्ये खरं तर मालवण, कणकवली, सावंतवाडी, वेंगुर्ला या चारही नगर परिषदांची मुदत संपली आहे. त्यानंतर तब्बल 3 वर्ष तिथं प्रशासकीय राजवट होती आणि याच काळात कोकणात मोठे राजकीय उलथापालथीचे प्रसंग बघायला मिळाले, आश्चर्यचकित करणारी पक्षांतर आणि तुफानी राजकीय युद्ध पाहायला मिळालं. आता मागील निवडणुकीत जी 2017ला झाली होती त्या निवडणुकीत मालवणमध्ये बोलायचं झालं तर मालवणमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली होती, जिथं काँग्रेस 15 जागांवर, राष्ट्रवादी 2 जागांवर लढली होती आणि युती शिवसेना आणि भाजपमध्ये शिवसेना 9 तर भाजप 8 जागांवर उमेदवार दिला होता. आता या निवडणुकीत सर्वात मोठा धक्का नारायण राणे यांना बसला होता, कारण अनेक वर्षाचा मालवणचा बालेकिल्ला राखणाऱ्या राणेंच्या विरोधात शिवसेनेनं चांगली कामगिरी केली होती आणि मालवण नगरपरिषद जिंकली होती. नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेचे महेश कांदळगावकर यांचा जो विजय होता तो निर्णायक ठरला होता. आता कट्टू इतक्या वर्षानंतर निवडणुका होत आहेत, भाजप आणि शिवसेना वेगवेगळी लढते. भाजप की शिवसेना कोणाचा झेंडा इथं फडकणार यावरून वाद सुरू होता. यात भाजपकडून श्वेता खोत यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली, मात्र त्यांच्या जात वैधता प्रमाणपत्रावरून पुन्हा एकदा निलेश राणेंनी मोठा गदारोळ केला होता, पत्रकार परिषद घेतली होती. याबद्दल सविस्तर सांगणारा व्हिडिओ, श्वेता खोत कोण आहेत याबद्दल सांगणारा एक व्हिडिओ देखील आम्ही आमच्या चॅनलवर केला, तो तुम्ही पाहिला नसेल तर तोही पहा, म्हणजे हा विषय समजून घेताना तुम्हाला सोपं पडेल. हा बॉम्ब टाकून झाल्यानंतर अगदी नुकताच म्हणजे 26 नोव्हेंबरला निलेश राणे यांनी भाजपच्या विरोधात एक मोठं स्टिंग ऑपरेशन केलं, ज्याची चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे. भाजपचे पदाधिकारी असणारे विजय किनवडेकर यांच्या घरी अचानक निलेश राणे यांनी धाड टाकली, सोबत त्यांच्या पोलीस होते आणि यावेळी त्यांनी व्हिडिओ केला, लाईव्ह व्हिडिओ केला किंवा व्हिडिओ केला, शूट केला. हा व्हिडिओ निवडणूक आयोगाला देखील पाठवण्यात आला. विजय किनवडकर यांच्या घरी मोठ्या प्रमाणात कॅश सापडली. आत गेल्या गेल्या निलेश राणेंनी कॅमेरा सुरू केला होता. शिवाय विजय किनवडकर यांच्यासोबत रवींद्र चव्हाणांचा जो फोटो आहे तो देखील दाखवला. हा व्हिडिओ तुम्ही इथं बघू शकता. या व्हिडिओत निलेश राणे सगळं सांगतायत आणि हे जे पैसे आहेत जे विजय किनवडकर यांच्या घरी सापडले ते मतदारांना देण्यासाठी आणले होते. प्रत्येक मतदाराला 20-25 हजार देऊन मत विकत घेतलं जाते आणि या सगळ्या मागं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण असल्याचा आरोप निलेश राणे यांनी केलाय. हे पैसे पुरवण्याचं काम रविंद्र चव्हाण करतायत, एक दोन नाही तर अनेक लोकांकडे इतके पैसे आहेत असं देखील निलेश राणे बोलताना म्हणाले.
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीही रवींद्र चव्हाणांवर त्यांनी आरोप केला. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जात निलेश राणेंनी भाजपच्या जो पदाधिकारी आहे ज्याच्या घरी ही कॅश सापडली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यावर काय कारवाई केली असा देखील सवाल उपस्थित करून इंस्टाग्रामवर लाईव्हही केलं. त्याचा व्हिडिओ देखील सध्या व्हायरल आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल बोलताना रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप करताना निलेश राणे म्हणाले, रवींद्र चव्हाण मालवणमध्ये येऊन गेले, कालपासून वेगाने पैसे वाटपाची पद्धत सुरू झाली आहे. असं वाटप करून निवडणूक लढवायची पद्धत आहे का? मैदानात येऊन लढा. त्या घरात अजून पैशांच्या बॅग आहेत. कार्यकर्ते कोण कोण पैसे वाटप करतात याची यादी देणार असून पप्पा तवटे, रुपेश कानडे, रणजित देसाई, मोहन सावंत अंगावर पैसे घेऊन पैसे वाटत आहेत असा आरोप निलेश राणे यांनी केलाय. शिवाय रवींद्र चव्हाण यांच्यावरही वेगवेगळे आरोप केलेत. हे सगळं रवींद्र चव्हाण घडवून आणतात कोकणात असा स्पष्ट आरोप निलेश राणे यांनी केला. आता रवींद्र चव्हाणांवर आरोप झाल्यानंतर रवींद्र चव्हाण म्हणालेत की निलेश राणेंनी किंवा शिवसेनेनं आम्हाला युतीची ऑफर दिली होती, ती आम्ही नाकारली, म्हणून हा सगळा खेळ सुरू आहे. ज्यांच्या घरी पैसे सापडले ते व्यावसायिक आहेत पेशानं आणि एखाद्या व्यावसायिकाच्या घरी पैसे असणं ही खूप साधारण गोष्ट आहे असं रवींद्र चव्हाण म्हणतायत. आता दुसरीकडे नितेश राणे, निलेश राणेंचेच बंधू, पण ते भाजपमध्ये आहेत, भाजपकडून रणनीती आखतायत. अशा नितेश राणेंनी याच्यावर उत्तर देताना काय म्हणले तर आमचे स्वतःचे पण व्यवसाय असतात, स्वतःच्या व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय? आमच्या पक्षाची कोणी बदनामी करू नये. रवींद्र चव्हाण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात जावं लागतं. राजकीय चष्म्यानं त्याला पाहावं. उद्या आम्ही मंत्री उदय सामंत यांच्याबद्दल बोललो आणि असा धिंगाणा घातला तर चालेल का, असा सवाल ही निलेश राणेंना नितेश राणेंनी विचारलाय. आता ज्या विजय यांच्यावर जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर त्यांच्या घरी जाऊन निलेश राणेंनी जे स्टिंग ऑपरेशन केलं, धाड टाकली, ते देखील समोर आले. त्यांनी देखील स्पष्टीकरण दिले की मी माझं स्पष्टीकरण देतोय, यासाठी मला कुणाचाही दबाव नाही आहे. मी पेशानं व्यावसायिक आहे, माझे एक फर्म आहे, मी बिल्डर आहे, माझं कन्स्ट्रक्शन साईट आहे, तिथं कामं सुरू आहेत, त्यामुळं एवढे पैसे माझ्या घरी असणं हे साहजिक आहे. निलेश राणे यांचं काम देखील आम्ही निवडणुकीत केलं आणि त्याचं फळ आम्हाला हे मिळतंय, हे खूप दुर्दैव आहे असं देखील ते म्हणालेत. आणि जे पैसे सापडले ते कुठून आले, कुणाचे होते, याचं सगळं स्पष्टीकरण मी देऊ शकतो. मी कोणतंही चुकीचं काम केलेलं नाहीये, पण निलेश राणे यांनी जे केले ते चुकीचं आहे, मनाला त्रास झाला आहे, भावना दुखावल्या गेल्या आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. आता खरं तर निलेश राणे हे सगळं का करतायत हा सगळा मोठा प्रश्न. म्हणजे ते भाजपला अडकवतायत का, तर त्याचं उत्तर होय. कारण शिंदेच्या शिवसेना गटात मोठ्या प्रमाणात पक्षांतर भाजपमध्ये करून घेतलं जाते असा आरोप अगदी काही दिवसांपूर्वी झाला होता आणि या सगळ्यामागं रवींद्र चव्हाण असल्याची चर्चा देखील माध्यमांमध्ये किंवा राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. आता भाजपचं वर्चस्व जर कोकणवर झालं तर निलेश राणे यांना अप्रत्यक्षरित्या किंवा प्रत्यक्षरित्या काहीच करता येणार नाही स्थानिक पातळीवर. त्यामुळं आपलं वर्चस्व राखण्यासाठी आणि भाजपला कमी लेखण्यासाठी किंवा भाजपचा नगराध्यक्ष निवडून येऊ नये यासाठी निलेश राणे प्रयत्न करतायत. कारण कुठंतरी भाजपचं वर्चस्व वाढतंय आणि ते वाढवू न देणं यासाठी महत्त्वाचं काम, कारण या निवडणुकीची सगळी जबाबदारी निलेश राणे यांच्यावर दिली आहे आणि नगराध्यक्ष निवडून आणण्याचा दबाव बहुतेक त्यांच्यावर असू शकतो, म्हणून भाजपवर ते आरोप करतायत किंवा असे स्टिंग ऑपरेशन करतायत अशी शक्यता असू शकते असं देखील विश्लेषक सांगतात. मात्र या सगळ्या राजकारणावर तुमचं मत काय? निलेश राणे यांनी जे जे काय आता स्टिंग ऑपरेशन केले किंवा श्वेता खोत यांचे जी प्रमाणपत्र आहे त्याच्या विरोधात जी याचिका किंवा खंडपीठाकडे जे करण्यात आले, दाखल करण्यात आली आहे, या सगळ्याचा परिणाम निवडणुकीत होईल का? झाला तर मग त्याचा फायदा कोणाला आहे? या सगळ्याचा उलट परिणाम शिवसेनेवरच होईल आणि शिवसेनाच पराभूत होईल किंवा नगराध्यक्ष निवडून येणार नाही. काय वाटतं, मालवणमध्ये कोणाचा नगराध्यक्ष होईल, निलेश राणे गटाचा की नितेश राणे गटाचा? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.